हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत धिरडे. तर आजची रेसिपी धिरडे. तर ज्वारी आणि गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवतोय. तर लसण घेतलं आहे बघा, त्यानंतर जिरे घेतलेत एक चम्मच, लसणाच्या सात आठ पाकोळ्या आणि एक चम्मच छोटासा भरून जिरे. आबडधोबड वाटून घ्यायचे, एकदम बारीक नाही करायचं आणि शक्यतो खलबत्त्यामध्येच वाटा. तर बघू शकताय एवढं जाडसर ठेवायचं आहे. तर आता गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि ज्वारीचं पीठ, दोघांचं प्रमाण सेम सेम ठेवायचं आहे. जसं की दोन वाटी ज्वारीचं पीठ, दोन वाटी गव्हाचं पीठ. बरंच वेगवेगळ्या प्रकारचे धिरडे बनवतात, बेसन पीठ वगैरे टाकून किंवा फक्तच ज्वारीचे, गव्हाचे. तर आज आपण दोन मिक्स पिठाचे बनवतो आहे. तर पीठ छानपैकी भिजून घ्यायचं आहे. जसं डोस्यासाठी आपण पीठ करतो तेवढं सैल पीठ बनवायचं आहे, किंवा थोडंसं पातळ वगैरे बनवलं तर एकदम कडक असे होतात. तर सगळ्यांची वेगवेगळी आवड असते. तर मी थोडंसं मीडियम ठेवलेलं आहे. तर रसासोबत जे खातो आपण ते धिरडे बनवत आहे. तर बघा सारण चांगलं भिजून झालं आहे आपलं. आता टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं त्याला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यानं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तर एकदम सगळीकडे छानपैकी पसरलं की थोडंसं वरतून तेल टाकून घ्यायचं आहे आणि मग टर्न करून घ्यायचं आहे. वरची बाजू बरोबर एकदम अशी कोरडी होते बघा, आपल्याला लगेच कळते शिजली आहे म्हणून, की लगेच मग त्याला टर्न करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले धिरडे झाले. दोन्ही बाजूनं तेल टाकून चांगलं शेकून घ्यायचं आहे. एकदम जाळीदार असे धिरडे रेडी झालेत बघा. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.